हिवाळा ऋतू म्हटला की पौष्टिक पदार्थांची रेलचेल असते आणि शरीराला उष्णता आणि गरम ठेवणारे पदार्थ आपण जास्तीत जास्त बनवत असतो. तर त्यातलाच एक पदार्थ म्हणजे alivchikheer. Aliv आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. साखर न घालता तेही एकदम हेल्दी पद्धतीने कशी बनवायची याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कंबरदुखी, सांधेदुखी किंवा कोणत्याही हाडाच्या दुखण्यावर रामबाण उपाय म्हणजे aliv किंवा ज्याला हलीम सीड्स असंही म्हणतात ते आपण वापरत असतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी शीतल Tasty Momentsमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. खावी खावीशी वाटणारी आणि तेवढीच पौष्टिक alivchikheer बनवण्यासाठी आपण इथे गोडवा येण्यासाठी खजुराच्या बिया घेतल्या आहेत. याच्यातलं बी काढून घेतलेलं आहे सात ते आठ आणि दोन अंजीर घेतलेले आहेत. काही ड्रायफ्रुट्स घेऊया, त्याच्यामध्ये बदाम घेतलेला आहे आणि काजू घेतलेले आहेत आणि पाव वाटी किंवा एक टेबलस्पूनच्या जवळपास आपण इथे अळीवच्या बिया घेतलेल्या आहेत. aliv कोणत्याही किराणा शॉपमध्ये, किराणा मॉलमध्ये इझिली अवेलेबल होतं आणि हिवाळ्याच्या दिवसांमध्ये लाडूमध्ये खीर बनवून, शिरा बनवून या अळीवचा वापर करण्यात येतो. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असलेला हा पदार्थ आणि दुखण्यावर तर म्हणाल तर कंबरदुखीवर एकदम जबरदस्त उपाय alivchikheer खाणं. तर अळीवला पहिल्यांदा धुवून ठेवून घेऊया आणि त्याचं पाणी नितळत एका चाळणीमध्ये ठेवून देऊया. दुसरी वेळ आहे जेव्हा मी अळीवची खीरची रेसिपी पोस्ट करत आहे. याच्या अगोदर पण केलेली होती, पण तेव्हा मी तुम्हाला साखर घालून कशी बनवायची ते दाखवलेलं होतं. याच्यात अजिबात आपण साखरेचा वापर न करता डायबिटीजवाले सुद्धा अगदी आरामात खाऊ शकतील, सगळेच जण गिल्ट फ्री खाऊ शकतील. म्हणून आजचा हा व्हर्जन तुमच्यासाठी खूप उपयोगाचा आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत तुम्हाला नक्की बघायची आहे. आणि आपल्याला माहित आहे aliv असेल किंवा सब्जा बी असेल, अशा ह्या गोष्टी आहेत ना, ह्या पाण्यामध्ये टाकल्या ना तर त्या फुलतात आणि दुप्पट होतात आणि भरपूर होतात. त्याच्यामुळे त्या मानाने मग आपल्याला बाकी पण साहित्य लागतं. तर घेताना आपण मी जवळपास पाववाटीच इथे aliv घेतलेला आहे, कारण जेव्हा आपण त्याला उकडू ना ते दुप्पट तिप्पट होऊन जातात. आणि सगळं आता साहित्य बारीक बारीक कट करून घेऊया. इथे अंजिराचे बारीक काप केलेले आहेत, खजूर सुद्धा एकदम व्यवस्थित बारीक बारीक एकदम स्मॅश करून घेऊया. मागच्या रेसिपी व्हिडिओमधून मला मी म्हटलं होतं की तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून बघत आहात तर कमेंट करून सांगा. तर त्याच्यात एक कमेंट आली होती आमच्या भारती गिरी मॅडमची की ज्या नागपूरच्याच आहेत, तर त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्या नेहमीच मला ॲप्रिशिएट करत असतात. आणि एका अकाउंटचं मला नाव माहीत आहे, वसमत जिल्हा हिंगोली असं काहीतरी लिहिलेलं होतं, तर त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. त्या कढईमध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे, तूप साजूक तूप इथे वापरलेलं आहे. पहिल्यांदा ड्रायफ्रुट्स आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया आणि साईडला काढून घेऊया. आता alivchikheer म्हटलं की भरपूर दुधाचा आपल्याला वापर करावा लागतो. तर अर्ध्या लिटरला थोडं कमी म्हणजे दीड पाव मी इथं साई सकट दूध घेतलेलं आहे, तुपामध्ये डायरेक्ट घातलेला आहे. थोडंसं दुधाला उकळी आली की त्याच्यामध्ये अळीवच्या भिजवून ठेवलेल्या आपण बिया घालूया. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवूया आणि मंद आचेवर अळीवला मस्त दुधामध्ये उकळू देऊया. जसे जसे ते उकळतात ना तसे तसे फुलतात आणि खूप जास्त असे दिसतात. आणि बघू शकता इथे मस्त अशा प्रकारे आपल्याला उकळू द्यायचा आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये गोडवा येण्यासाठी खजूर आणि अंजीरचे आपण जे बारीक बारीक काप करून ठेवलेले होते ते घालूया आणि परत पाच ते सात मिनिटापर्यंत मंद आचेवर सगळं हे जे साहित्य आहे ना मस्त उकडू देऊया. जसं जसं ते उकडत जाईल ना तसा तसा त्याच्यातला गोडवा वाढतो आणि तेवढं ते चविष्ट बनत जातं. थंडीच्या दिवसांमध्ये नाश्त्यामध्ये काहीही तेलकट खाण्यापेक्षा एक बाऊल भरून जर तुम्ही रोज ही alivchikheer खाल्ली ना, जेवढे तुमचे सांधेदुखीचे प्रॉब्लेम, कंबरदुखीचा प्रॉब्लेम आहे ना, तो चुटकीसरशी नाहीसा होईल आणि एक पौष्टिक आणि हेल्दी पदार्थ तुमच्या शरीराला मिळेल. थिक कन्सिस्टन्सी या खीरला यायला हवी. खाताना एक वेगळीच मजा येते आणि चविष्ट लागते, अप्रतिम लागते आणि जबरदस्त इथे alivchikheer बनून तयार आहे. मस्त वरून ड्रायफ्रूट्स सर्व करूया आणि जबरदस्त गरमागरम अळीवच्या खीरचा पौष्टिक, जगातली सर्वात पौष्टिक खीर असं म्हणायला हरकत नाही, त्याचा आस्वाद घेऊया. आतापर्यंत या विंटर सीझनमध्ये किंवा याच्या अगोदर ट्राय केलं नसेल तर अळीवची ही खीर नक्की ट्राय करा आणि तुम्ही मला thanks म्हटल्याशिवाय राहणार नाही, कारण जबरदस्त अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका हेल्दी आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत शीतलचा बाय बाय. आणि आणि वेट वेट या वेळेस सुद्धा तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट करायला विसरू नका. Bye everyone.